और कांग्रेस नकली शिवसेना वाले उन्हीं लोगों को महाराष्ट्र में लाकर उनसे रैली करवाते हैं।
मुळात नरेंद्र मोदी, तुम्ही ज्या खुर्चीवर बसलेला आहात ती खुर्ची फक्त हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे तुम्ही बसलेला आहात. जर बाळासाहेब नसले असते तर दोन हजार दोन ला तुमची भाजपमधून हकालपट्टी झाली असती, हे तुम्ही बहुधा विसरलेला आहात. अरे नकली लोक तर तुम्ही आहात जे देशाला येड्यात काढायचा धंदा करताय. दीडशे कोटी लोकांना येड्यात काढायचे धंदे तुम्ही लोक करताय. प्रत्येक या देशातील प्रत्येक नागरिकाच्या खात्यामध्ये पंधरा लाख टाकतो घोषणा करणारे तुम्हीच आहात. या देशातील दोन करोड तरुणांना दरवर्षी नोकरी देणार असं म्हणणारे तुम्हीच आहात. काळा पैसा नष्ट करणार म्हणणारे तुम्हीच आहात. आणि त्या पाकिस्तानमध्ये बोगस ठिकाणी जिथे कोणी आतंकवादी नव्हता त्या ठिकाणी बॉम्ब फेकून आम्हीच बॉम्ब स्फोट केला आणि तीनशे अतिरेकी मारणारे असं खोटे म्हणणारे तुम्हीच आहात. मग मला सांगा, या देशामध्ये सर्वात खोटारडा माणूस कोण आहे? जर नकली शिवसेना म्हणता ना तर तुमचा अमित शहा मातोश्रीच्या पाया पडायला काय येत होता? मग दोन हजार एकोणीस ला मातोश्रीमध्ये येऊन बाळासाहेबांच्या गादीसमोर झुकणारा अमित शहा, तुम्ही मातोश्रीमध्ये येऊन आमच्या बाळासाहेबांसमोर झुकणारे, फोटो व्हायरल आहे सगळीकडे, माहित आहे सगळ्या देशाला. अरे नकली तर तुम्ही लोक आहात जे शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसून आमच्या शिवसेनेचं नाव आणि पक्षाचं या मिंदीला देण्याचं काम तुम्ही केलेलं आहे, पाप केलेलं आहे. बाळासाहेब ठाकरेची तुम्हाला जाणीव नाही. ओरिजिनल तर आम्हीच आहोत आणि ओरिजिनल शिवसेने काय असतो या दोन हजार चोवीस ला या नरेंद्र मोदीला आणि अमित शहाला आम्ही दाखवून देऊ. आमच्या शिवसेना नकली म्हणणारे तुम्ही लोक कोण आहात? तुमची हिंमत कशी होते आम्हाला नकली म्हणण्याची? अरे मातोश्री समोर भले भले येऊन पाया पडतात, तुम्ही सुद्धा येऊन मातोश्री समोर येऊन पाया पडला होता, लक्षात राहू द्या बाळासाहेब ठाकरेंच्या. जर बाळासाहेब नसले असते तर गोधरा हत्याकांडामध्ये दोन हजार दोन ला नरेंद्र मोदी या राजकारणात दिसले नसते. म्हणून जरा जाणीव ठेवा, शिवसेने जाणीव ठेवा, मातोश्री जाणीव ठेवा. आणि ओरिजिनल कोण आणि डुप्लिकेट कोण येणाऱ्या दोन हजार चोवीस ला थोडे दिवस राहिलेत, एक किंवा दोन महिने राहिलेत, दाखवून दिली या देशातील जनता ओरिजिनल कोण आणि डुप्लिकेट कोण. जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.